अगं ये वृषाली, कुठे चालली तू एवढ्या उन्हाचं? आणि तू गावाकडं कधी आलीस? मी तर आताच पाहिलं तुला. बरं ये ना, बस ना घडीभर, गप्पा मारूयात आपण. आणि सुट्टी किती दिवस आहे तुला अजून?
अगं कालच आले मी, तू कधी आलीस?
दहा दिवस झाले. बस ना, तुला चहा बनवते.
हो का? चहा सोबत नको मला, मला तुम्ही डायरेक्ट कॉफी बनवा बरं. मी कॉफीच पिते, चहा नाही घेत मी. तुझं बाळ तर खूपच मोठं झालंय आता. मागच्या वेळेस पाहिलं तर ते खूप छोटं होतं. किती वर्षात झालंय आता?
दोन वर्षाचं.
दोन वर्षाचं का? हां हां, माझं झालंय आता अडीच वर्षाचं.
मला सांग, तू काय खाऊ घालती ग त्याला?
खाऊ का त्याला? नाही का, पहिलं मी अ, छोटा होता ना त्यावेळेस काजू बदाम असे एकदम बारीक उकळून घालायचे. पण आता त्याला दात आलेत ना, त्यामुळे आता तो दाताने खातो. त्याला जास्त असं तिखट वगैरे नाही चालत. त्याला मी असं अ, एकदम नॉर्मल असं व्यवस्थित बनवून देत असते मी त्याला. तुझं बाळाला काय खाऊ घालते तू?
आमचं काय बाई, रात्रीच्या शिळ्या भाकरीचा भुगा खातंय, मिरची भाकर खातंय, कालवण भाकर खातंय, काय पण खातंय, तसं काय नाही त्याचं.
खातं का पण ते?
हा मग सवय लागली त्याला आता.
हो, माझं बाळ तर नाही बाई, त्याची खूप चोचले आहेत. त्याला असं वेगवेगळे पदार्थ बनवून द्यावा लागतात मला. आणि अगं त्याला असं साधं पाणी चालत नाही, त्याला फिल्टरचंच पाणी द्यावं लागतंय. नाहीतर त्याला लगेच सर्दी, खोकला, ताप, जुलाब, उलट्या सगळं सुरू होते बाई. तुझ्या बाळाला देते का तू फिल्टरचं पाणी?
अगं कसलं फिल्टरचं पाणी, विहिरीचं पाणी पितंय ते, त्याला काय नाही होत.
बरं आहे बाई मग. आणि त्याचे ना सगळे टाईम ठरलेले आहेत, त्या त्या टायमाला त्याला खाऊ घालावं लागतं. नाहीतर आहे ना मग त्याचा सगळा टायमाचा जर हे झालं ना मग त्याचं खूप अवघड आहे. आणि त्याला आहे ना इतकं असं स्वच्छ लागतं ना, अजिबात त्याला असं घाण केलेली आवडत नाही. खूप स्वच्छ आहे अगं ते. तुझं तुझं तर लईच मळलेलं दिसतंय. माती खेळून आलं का काय आताच?
अगं ते दिवसभर माती खेळत आहे. बरं माझ्या मागं इतकी कामं असतात, त्याला किती वेळ मी घेऊन बसणार? त्याच्यामुळे मी घेऊन देत त्याला माती. जाऊ दे आता, काय करणार.
नाही, माझं नाही बाई, त्याला असं घाण अजिबात सहन होत नाही. हम्म, खूपच निर्मळ पहिल्यापासूनच तसे अगं, मी सवयच लावली ना पहिल्यापासून तशी. आणि अं, तुझं बाळ असं हातानेच खातं का त्याच्या त्याच्या? माझं नाही ना बाई, त्याला मोबाईल लावल्याशिवाय जेवणच जात नाही. पहिलं मोबाईल लावून द्यावा लागते मग तेव्हा ते खाते.
हो ना अगं.
अ पण एवढी मोबाईलची सवय चांगली नाही, डोळे खराब होतील त्याचे. आत्तापासूनच जर एवढा मोबाईल पाहिला तर पुढं कसं व्हायचं त्याचं?
अगं मग ते तसं खातच नाही ना, दिवसभर उपाशीच राहते तसं. मग ते मोबाईलच्या निमित्ताने दोन तीन घास तरी खाते. काय ग, तुम्ही अजून घराला कलर नाही देऊन घेतला का?
नाही अगं, द्यायचंय अजून.
द्यायचा आहे का? हो, कलर दिल्यावरती छान दिसेल मग, असं व्यवस्थित नाही दिसत एवढं. अगं आई ऐक ना, तो काय करतोय बघ बरं, खेळतोय का ते? त्याचे हातपाय धु बरं.
तुझं बाळ तर लईच निर्मळ दिसतंय ग.
हा, खूपच स्वच्छ लागत त्याला.
अगं ये पोरी, इकडे ये. तुझ्या पोरांनी बघ काय राडा करून ठेवलाय, सारे कपडे बिपडे मळून टाकलेत, गटरीत लोळतोय गव्हाचं ते, बघ लवकर त्याला.
बरं मी येते.